आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धुळ्यात 15 सप्टेंबर रोजी मैत्रेय पीडित गुंतवणूकदार यांची एल्गार सभा पार पडली. सभेला मोठ्या संख्येने गुंतवणूकदार यांनी गर्दी केली होती. एल्गार सभेच्या अध्यक्षस्थानी धुळे ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील हे होते. सभेचे आयोजन किरणबापू नागराळे, पिंटू भाऊ दर्डा, नानासाहेब पाटील, राजेंद्र देवरे यांनी केले होते. गुंतवणूकदार यांच्या वतीने बागलाण वृत्तांतचे उपसंपादक भैयासाहेब माळी यांनी मैत्रेय परतावा विलंब का होत आहे, तसेच प्रकरणातील अडचणी व समस्याविषयी संपूर्ण माहिती दिली. कंपनीची सर्व मालमत्ता एका अधिकाऱ्याकडे वर्ग करून दिली तर या प्रकरणाचा गुंता सुटून गुंतवणूकदार यांना लवकर पैसा मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो, असे भैयासाहेब माळी यांनी आपल्या भाषणात कायदेशीर बाजू मांडून लक्षात आणून दिलं. या प्रकरणातील समस्या सोडवण्यासाठी गुंतवणूकदार यांच्या वतीने मनोगत व्यक्त करताना पिंटूभाऊ दर्डा, नानासाहेब पाटील, पुष्पा पाटील, चित्रा कासार, साधना चौधरी यांनी परतावा परत मिळावा म्हणून शासन दरबारी वकिली करावी असे आमदार कुणाल पाटील यांना साकडे घातले. सभेच्या अध्यक्षस्थानी बोलताना आमदार कुणालबाबा पाटील यांनी सर्वात पहिले गुंतवणूकदार यांनी खचून न जाता तुमचा पैसा मिळवून देण्यासाठी तुमच्यासोबत उभा आहे असे सांगितले. पुढे भाषणात आमदार पाटील म्हणाले की या प्रकरणाला योग्य दिशेने काम करून घेतले तर प्रत्येकाचा पैसा परत मिळेल. शेवटच्या गुंतवणूकदाराचे पैसे मिळवून देण्यासाठी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेल आणि शासन व प्रशासन यांच्यापुढे सतत पाठपुरावा करून सर्व तांत्रिक अडचणी सोडवून घेईल. तसेच सर्व मालमत्ता शासनाने ठेवून घ्यावी, गुंतवणूकदार यांचे पैसे देऊन टाकावेत, यासाठी मी पुढे होऊन एल्गार करत आहे असे आमदार पाटील म्हणाले. एका बाजूला शासन आणि दुसऱ्या बाजूला न्यायालयीन या दोन्ही गोष्टी अभ्यासपूर्व हाताळाव्या लागतील. न्यायालयीन कामात वकील फी व कागदपत्रांसाठी खर्च मी करेल असे आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. सभेचे प्रास्ताविक राजेंद्र देवरे यांनी केले तर प्रदीप सिसोदे यांनी आभार मानले. सभेसाठी किरण बापू नागराळे यांची मोलाची साथ मिळाली तर सभा यशस्वी होण्यासाठी गणेश देशमुख, राजेंद्र खैरनार, दिलीप माळी, पंकज खैरनार, राजेंद्र सुतार, सीतलाल पाटील, सुभाष पाटील, प्रशांत धांडे, आशा बगडा, दिलीप पाटील, संजय जाधव, परमेश्वर पाटील यांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.